वस्ती वाढली आहे भरपूर भरपूर वाढली.
पहिले इथेच आमचं घर होतं एकच.
अच्छा.
हा, आणि आता आता भरपूर वस्ती वाढली.
आता भरपूर शंभर एक आता घर आहे तिथे. हम्म.
सकाळी किती वाजता निघाला तरी?
आज सकाळी नऊला निघालो.
नऊ वाजता म्हणजे उशिरा निघाला.
हम्म, हम्म.
अरे नीट उकाड असं पळते ती.
काय नाव आहे माऊचं?
माऊ
मनी.
मनी.
म्हणे
घेऊन जाऊया आपण. हां, मनीला
हा घेऊन जाऊया. हा घेऊन जाऊया.
घेऊन जायचं.
तुमचं कसे आहे जॉब?
तिला विचार, मनीला विचार तू येते का?
गव्हर्नमेंट हां, गव्हर्नमेंट जॉब आहे.
तू येते?
कोण?
तुमचा जॉब?
नाही, मी वकील आहे.
हो बोलली व.
होय.
<laughs>
तुम्ही चौघं व्हा ना?
हा,
चौघं जण ना का तिघं जण?
चौघे जण असतील.
आम्ही चौघ.
मनीला विचार तू जेवली का?
मोठा कोण धाकटा?
जेवली का विचार.
मोठा चिन्मय, हा दुसरा सिद्धार्थ,
काय काय?
तू मम्मम खाल्लं का?
तिसरा मी, चौथा तो हा माझा मुलगा
बरं बोलली ती.
तुमच्या वडिलांचं नाव काय मग?
जनार्दन.
जनार्दन.
मनी तुला बोलू ना.
जनार्दन आणि एकनाथ पत्नी.
ही माझी भाची आणि हिची ही मुलगी. आणि मी माझ्या भाचीला बरेच वर्षानंतर भेटते नलिनी म्हणून, कारण
त्यांनी माडगुळला
मुलगा
ती अगदी लहान होती, दोन शिपटे घालायची, शाळेत जायची तेव्हा. काय करतेस?
मुल मुलगा एक परत.
अकरावीला आहेस, अकरावी सायन्सला. आणि मुलगा काय करतो?
मुलगा तर ड्रायव्हिंग म्हणजे आता लहान आहे तो, तरी पण तो ड्रायव्हिंगची आवड आहे ना, ड्रायव्हिंग सोडणार नाही.
ड्रायव्हिंगमध्ये. तर खूप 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 बरं वाटलं या दोघांना भेटून. बरेच वर्षानंतर भेट झाली आणि तिने मला पटकन ओळखलं सुद्धा मावशी म्हणून.
हो.
स
मग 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 हे काय पुरणपोळी पुरणपोळी
त्रास नको घेऊस. हां, पुरणपोळी पुरणपोळी मी टेस्ट करीन तुझी.
माझा मित्र आहे तो
केली आहेस का करायची आहे?
तुला व्यवस्थित चांगलं
केली आहे मी, तुम्ही येणार म्हणून मी म्हटलं या तुम्ही चा
केली. अरे बापरे,
जागा छान आहे.
पुरणपोळी रे
पुरणपोळी नक्की कर. पुरणपोळी मी नक्की खाईन.
बाहेर त्या
खाण्यासाठी एक पुरणपोळी खावा तुम्ही.
हां, करू नकोस पण काही करू
त्या जागेपासून होता.
नाही नाही
नको.
तो पुण्याला आहे. तो मला बोलला पेपर ते दिला मला, तो आता रेट सांगतो.
पोळी कधी पण
तेव्हा माझ्या भाचीने पुरणपोळ्या केल्या आमच्यासाठी.
पुरणपोळी हे नारळाचं दूध.
हां, अच्छा, नारळाचं दूध, नारळाच्या दुधाबरोबर पोळी.
हा, आमच्या ते कस्टमर मागतो हे जास्त
हां, म्हणजे आमच्यासाठी खास तू बनवून ठेवून दिलं होतंस.
मी सोलकढी बनवून हम्म तुम्ही येणार, मामा येणार म्हटलं तर
<laughs> हो,
किती वर्ष मामा भेटलाय मला.
मामा भेटलाय.
समजा
बस दोन बस झाल्या, जास्त देऊ नकोस.
अगं घे मामा. आमच्या ते येतात ना कस्टमर जास्त म्हणजे मागतात.
माऊ. हम्म. हां, बस आम्ही अर्धी अर्धी खातो.
आणते मी, थांब आणते. हे घे.
आणते
बस.
बस काय.
नमस्कार मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला वेळणेश्वर किनारा रिसॉर्ट दाखवला होता. वेळणेश्वरहून निघण्याआधी आदल्या रात्री आम्ही माझ्या चुलत बहिणीच्या मुलीच्या घरी थांबलो. दुसऱ्या दिवशी आम्ही किनारा रिसॉर्टवरनं चेकआउट करून आम्ही निघालो आमच्या पडवे गावात. पडव्यात माझा दुसरा आतेभाऊ राहतो, त्याच्या घरी जायचं होतं. पण त्याच्या आधी नाश्ता करायचा होता. प्रचंड भूक लागली होती, म्हणून आम्ही नाश्त्यासाठी वेळणेश्वरच्या जवळ हॉटेल होतं तिथे आम्ही ब्रेकफास्ट केला.
आणि ते काय हे आधी न्यायचं घरात, ते न्यायचं असं काहीतरी आहे ना?
पाटा न्यायचा, वरवंटा गाडीत नाही तर शेजारी घर असलं ना ठेवायचा, दुसऱ्या दिवशी घरात घ्यायचा.
आणि मग दुसऱ्या दिवशी
अभिषेक असं माया लेकी असतात, बारशात आपण गोपा करतो ना,
का असं का करायचं? हा,
गोपा करतो ना.
त्याच्यामुळे.
अच्छा. हा कितीला दिला मोठावाला?
तीनशे बोलले, अडीचशे. पण काळा दगड.
हा कुठला दगड आहे? नाही, अं, बारामतीतून आणलेला ना.
हा, बारामतीतला.
हा,
हे बघा, प्युअर काळा दगड आहे, फक्त असं फिनिशिंग केल्यामुळं पांढरा दिसतो.
मी घेतलं होतं ते जातं मागच्या वेळेला, पण त्याला खुंटी नाहीये माझ्याकडे.
मग
मागच्या वेळेला तुम्ही इथूनच घेतलं, पण खुंटी नाहीये त्याला.
कुठला मोठावाला का?
आयुष्य.
हे असंच लाकूड अडकवलं होतं.
हम्म हा, तिकडूनच तयार करून येत आहेत ना, ह्या वर्षी आलेच चांगली.
हा हा, तेच आता चांगलं आलं, त्याला हँडल आहे ते.
हा, हँडल असं धरलं, असं वाचलं, असं बी धरा येत.
बरोबर बरोबर. हा, ए बाप्पा बघ, हे बाप्पा कुठे?
हा.
बाप्पा हे बघ, वाव, हे बघ.
आम्ही नेहमी नेहमी पानं नाही मिळत ना आम्हाला. हे आता इकडे आलो म्हणून मिळाली पानं.
कुठे आलो आपण माहितीये का? हा, कोण आहे मोठा आजोबा आहे बघ.
मी दाढी बिडी पण नाही केली अजून.
बरा दिसतो, ओरिजिनल दिसतोस.
काय नव्हता आठ काय.
काय काय मोठ्या गाड्या येतात म्हणजे ज्यांना बोमा बोम करतोय पण काय ऐकत नाही.
शेवटी मागे नाही जाईल.
उद्या काहीतरी ते गाड्यांची वाट लावायची नाही तर.
आल्यावरती सगळे बाहेर लगेच बघायला येतात.
हा काय एखादं ठोकलंच असं
हा आहे झाले तिथं तुला हे पण सनद पण मिळाली.
त्यांच्या हे होते ना, ऑफलाईन होती ना.
राहतो बरं तुमच्याबरोबर.
काय करते आजी?
त्याला फर्स्ट टाइमच आले.
काय करते बघ?
जाऊन घेऊन जाऊया आणि तिला गणपती आवडतात ना.
हो बेटा,
ये
आता खाणार आहे?
नाही नाही, बसून बसून कंटाळा आला हो.
ये बस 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 ना बस.
काकाला काढून द्या.
अरे बस रे, तुला कुठे म्हणजे हेच करायचं, प्रॅक्टिस करायची.
हा.
ते सेशन सेशन कोर्ट ते हे आहेत ना, म्हणजे ते अध्यक्ष आहेत ना, कोण रवी जाधव.
जायची तिकडे.
नाही त्यांच्या थ्रू कसे सांगायचे तुला, इव्हन प्राईम मिनिस्टर लेटर दिलं.
सेम आहे बघ.
ये ना
हां
तो संदीप म्हणत होता ना, संदीप त्याची मिसेस आणि ती आहे ना आतमध्ये ती सचिनची मिसेस,
हां अच्छा. हां संध्या आय ही मिसेस शशी गर्दे.
ती माझी मिसेस आहे.
अच्छा, नैवेद्य चाललाय का तुमचा? नैवेद्याची तयारी. सो मंडळी नमस्कार, मी आली आहे कोकणाच्या घरी, शशीच्या घरी आणि बरेच वर्षानंतर आम्ही भेटतोय आणि संपूर्ण फॅमिलीला भेटताना मला त्यांची ओळखसुद्धा करून घ्यायची आहे, कारण मी कोणालाही ओळखत नाही. आज एकदम अचानक मिळालं ना, त्यालासुद्धा अपेक्षा नव्हती की मी येईन म्हणून. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला, सर्वात जास्त त्याला आनंद झाला मला भेटल्यानंतर. तेव्हा आज इथे गौरी गणपती आहे आणि आज गौरीचं सगळं नैवेद्य, पूजा, आरती सगळं काही होणार आहे. तेव्हा या ब्लॉगला कनेक्टेड राहा. कोकणातली ही मजा जी मी आज आनंद घेते ते तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. तेव्हा हा ब्लॉग पूर्णपणे बघत राहा. Thank you.
Welcome.
तुला काही बोलायचंय माझ्याबद्दल?
नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
बोलायचंय? नाही नाही बोलायचंय, बोल, चान्स देते बघ.
किरण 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 किरणला सांगा.
हा किरणला. किरण, आपल्या ब्लॉगसाठी गणपती बाप्पा आता घरी आलेले आहेत, गौरी गणपती आहे, तेव्हा तुला काही बोलायचंय का?
ये फार तुम्ही आल्यानंतर फार बरं वाटलं इकडे,
ओके, मजा वाटली, आनंद झाला सगळ्यांना भेटून, हो की
मजा वाटलं.
पुष्कळ दिवसांनी भेटली.
नाही?
पुष्कळ दिवसांनी भेटलं.
पुष्कळ वर्षांनी भेटले.
हो.
हो.
पण आम्ही शुक्रवारी रात्री वाटच बघतो आज शशी आधी
आणि आणि मग सांगायचा कुठला पिक्चर लागला उल्हासनगरला. अरे दीदी बघ किती छान छान दिसते ना, ब्युटिफुल ना. हा दीदीला दे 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 दीदीला दे. वाव, छान छान खायचं असतं ते. आहे का ताई? अरे ताईने पण छान छान साडी नेसली ना.
दोन वर्ष मी बोलले, दोन वर्षामध्ये सगळं चेक द्यायला लागतं.
हा.
बावीस तेवीस वर्षी जज बनेल.
हो. हा, पुढच्या वर्षी
समजेल का?
हायकोर्ट जज.
हा, हायकोर्ट जज बनायला काय प्रश्नच नाही. मुंबईतच राहायला दुकान.
पॅन्ट काय म्हणता, कसं आहे?
आला.
किती रे हे चालू ते जाणार आहे फोटोनी.
हा.
बाकी काय?
बस.
मी ओळखलं नाही आणि त्यांनी पण मला ओळखलं नाही.
तुला ओळखलं की नाही? याला तू नाही ओळखलं?
नाही,
किती वर्षांनी पाहिली?
पद्मा,
मी ओळखलं नाही असं आता नावाने आता सांगितल्यावर.
स्मिता.
तू ओळखत नाही बघ, मी तिला लहान असताना ओळखलं.
अरे मी पण तिला आता अगोदर ओळखली नाही.
बघ.
ओल्ड झाली ना आता ती. ओल्ड.
ओळ झाली.
मंगळमूर्ती.
नवराय माते की कैरी भवानी प्लस सुख करता दुःख हरता.
ए.
मंगळमूर्ती.
तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकाल, या घरातली मुलगी आपल्या माहेरी आली आहे. ती माहेरवाशीण गौरीचा ओवसा घेऊन आपल्या माहेरी गौरीची पूजा करायला येते, अशी परंपरा आहे. या ओवसामध्ये ती अनेक गोष्टी तयार करते, तेव्हा या गोष्टी ती गौरीला अर्पण करते. नंतर जे काही ती आपल्या सुपामध्ये परडीमध्ये घेऊन आली असते त्या सर्व गोष्टी ती घरातील मोठ्यांना देऊन त्यांचे आशीर्वाद घेते. तिचं स्वागत बँडवादकांनी केलं होतं. गावातील प्रत्येक घरात जिथं गणपती असतो तिथं असं माहेरवाशीण मुलींचं स्वागत केलं जातं. आणि बँडवादकवाले कोणी बाहेरचे नसतात, घरातलीच मंडळी असतात. तुम्ही पाहिलंच असेल, आमचा छोटा रुद्रांशसुद्धा बँड वाजवते. का ओरडतो तू? हा, कावळा येत नाही का? हा.
मी पण नको नको.
टाइम
पहिले झाडाच्या पाताच्या.
कोंबड्याची हाडं काय?
लांब असतात ना कोंबडा, उंच होता तो.
अच्छा अच्छा.
हाईट होती त्याला.
हम्म. हा माझा भाऊ शशिदा, त्याचा भाऊ किरण आणि अमिषा, आर्या, विदिका, हाय विदिका, आशिष, सचिन. मृणाल एकदम ऍक्टिव्ह आहे. सून तुझी ऍक्टिव्ह आहे म्हटलं एकदम. गौरी गणपतीचं नॉनव्हेजचं जेवण चालू आहे.
तुला फोन केला ना तेव्हा ते.
मंडळी, आता तुम्हाला मी एक अतिशय सुंदर गोष्ट दाखवणार आहे, ते म्हणजे समुद्रकिनारा. या वरांड्यातून म्हणजेच या घराच्या मोठ्या अंगणातून थेट समुद्रकिनारा दिसतो. घर इतकं समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आहे की तुम्ही ते दृश्य पाहू शकता आणि कल्पना करू शकता की किती सुंदर वातावरण असेल हे. खरंच आपल्या रोजच्या धावपळीतून बाहेर येऊन इथे येणं म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे. गावात आल्यानंतर एक वेगळंच वातावरण असतं, एक वेगळाच फील येतो. गावातील जीवन खरोखरच वेगळं असतं आणि आपल्यातील नातेवाईकांना भेटणं म्हणजे एक उत्तमच अनुभव असतो.
हा, येतील ना पण नक्की? हा, किती वाजेपर्यंत येतील तरी? बोला ना.
नाही आला तर ये आमच्या कोर्टाला.
हो, एकच पाहिजे मला.
अरे माझगावला होतो.
हां हां.
प्रमोशन करायला तीन वर्ष.
काय म्हणता?
आता आम्ही इथून तवसाळ्याला निघालो. तिथे आणखीन माझ्या चुलत बहिणीकडे आम्ही जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता की गावात प्रवेश करणं म्हणजे खूपच अडचणीचं होतं, कारण माझ्या आतेभावाच्या घरात येण्यासाठी जी गल्ली होती ती अगदी खूपच नॅरो होती. माझा आतेभाऊ आमच्या समोरच्या गाडा मार्ग दाखवत होता, जेणेकरून आम्ही सहज गावातून बाहेर पडून मुख्य रस्त्यावर येऊ शकू. खरोखरच खूप छान आदरातिथ्य आणि स्वागत झालं.
हो हो.
ओहो, ही छान बॅग. आपण कुठल्या कंपनीला जायचंय?
आता आपण पावसाळ्याच्या गणपतीला जायचं.
हा का?
राईट.
धन्यवाद. हा,
चल ये ये, आला की ये.
फायनली.
धन्यवाद, thank you.
आले की ये
Thank you.
येतो येतो, नक्की नक्की, चालेल, चला
आमच्या ऑफिसला.
मी शूटिंग करतोय,
भेटतो.
हो का?
दाखवायला. बघा कशी गाडी काढली का कुठल्या.
Thank you so.
चल हा येतो.
तुम्ही इकडेच असता?
ये म्हटलं ये.
नाही नाही, हे पनवेल पनवेल पनवेल.
मुंबईला ना? पनवेलला.
Ashish, bye, thanks.
Okay.
Bye
चला.
हा व्यवस्थित काय.
Hi fi.
हो हो,
तू कर हाय फाय.
Bye कर.
बाय.
हाय फाय कर.
हा.
हा, ये रे तू.
हो हो हो.
चल.
चल येतो, चल येतो.
तू माझ्या घरी ये, माझ्या घरी म्याव आहे.
ये रे, फॅमिलीला घेऊन.
ओके ओके,
हा येतो, तुझ्या घरी येतो,
काय
माझ्या घरी म्याव आहे, म्याव म्याव.
बुक्याला घेऊन येतो.
काय ना.
असते.
ए, ते बघ, पाणी बघ. समुद्र बघ. दिसला का? दिसला? कुठून दिसला? उभा राहा. ते बघ, उभा राहून बघ. उभा.
आली आली आली, बाहेर आली, आली नाही, आला पेटारा आला बाहेर.
बघ, ते बघ, केवढं समुद्र आहे. अरे पेटारवाडी आहे, बापरे. हे बघ काय, ओ my God.
अरे हो, मी याच्यामध्ये बसते.
हो, ते बघ, फ्लॅग लावला. अरे, इंडियन फ्लॅग हे बघ, है ना?
बघ,
गाड्या कसल्या दाबून लावल्यात बघ.
झेंडा ऊंचा रहे हमारा.
तेव्हा तो झे- तो जिं- तेव्हा जिंकतो ना,
हम्म.
ते बघ, ते बघ.
तेव्हा झेंडा आहे ना.
हा, जेव्हा जिंकतो तेव्हा झेंडा लावायचा असतो.
आणि जोर तर झेंडा नाही.
बंद करा झालं.
तुम्ही ते गुलेंच्याकडे येता ना?
हा.
गुले गुले.
गुलेंच्याकडे येता.
हो, गुले गुले, हा हा.
हां, ते माझे दोस्त आहेत तिथे, ते एल I सीवाले ना,
हो, एल I C वाले.
हा.
त्यांच्याकडे तो प्रोग्राम एक उत्सव असतो जोरात.
हो, तो गुरूंचा त्यांच्या.
हा, गुरूंचा असतो.
पाडवे.
किचन होता. आम्ही स्टार्टिंगला तो हिची ट्रान्सफर झाली ना तिकडे अंबरनाथला.
हा हा.
पहिली डहाणूला होती, डहाणूवरून ट्रान्सफर अंबरनाथ झाले. मग अंबरनाथला मग तो पहिल्या स्टार्टिंगला वन रूम किचन घेतला.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
काय करतो तू?
एकदम हे.
कुठल्या कुठल्या ह्याच्यात तुम्ही
हा,
हां, जिल्हा परिषद
मिसेस कुठल्या ह्याच्यात?
काय पाहिजे?
जिल्हा परिषद झेडपी.
खाऊ पाहिजे
एज्युकेशन डिपार्टमेंट
त्याला? ते हे दे. हा, ते पाहिजे त्याला.
या अंबरनाथला आमच्याकडे.
हो, येईन ना.
ही आली ती एकदा दोनदा होती, पण तुमच्याकडे एकदा.
चला, अच्छा.
साबुदाणे वगैरे असतात ना, ते चिकटतात दातात त्याच्यावर. चला या.
या मग.
हो येऊ.
काल सत्यनारायणची पूजा भेटली असती, काल आला तर.
रुद्रांश नको, थांब देते, थांब देते मी तुला.
काल तर रात्री उशीर झाला आम्हाला ना. साडेसात वाजले वेळेश्वर पोचायला.
तुम्ही कुठे वेळेश्वरलाच होता तुम्ही आधी तुम्ही?
काल रात्री आलो मी, उशीर झाला.
मला
हम्म.
दोन्ही असतात ना.
हम्म. दोन्ही असतात हो.
पण आमच्या सगळे व्हेजवाले आहेत ना माणसं.
हम्म.
आली आहे माझ्या चुलत बहिणीकडे, रंजनाकडे. बरेच वर्षानंतर आम्ही भेटतोय आणि बहुतेक ती लग्नाआधी किती वर्षाची होतीस? बरेच लहान होते आणि मी सुद्धा तेवढ्या लहान होती.
पंधरा वर्षाची होती.
आणि आज जवळजवळ एवढ्या वर्षानंतर आज तिची मुलगी डिप्लोमा कोर्स करते आणि गणपतीला मी आज तिच्या घरी आले. बरेच वर्षांनी भेटल्यानंतर मला खूप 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 बरं वाटलं आणि आनंद झाला. तिलाही तेवढाच आनंद झाला मला बघितल्यावर.
मला पण बरं वाटलं. मला माझी ताई भेटली ना.
अय्यो, so sweet, so cute.
हम्म.
So मंडळी, बरेच वर्षानंतर माझ्या नातेवाईकांना भेटून मला खूप आनंद झाला. माझा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.